लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंचवटीत पोलीस बंदोबस्तात कुलूपबंद गोदाम फोडून अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या पथकानं तब्बल 11 लाख रुपयांचा गुटख्याचा साठा जप्त केला. बुधवारी 13 डिसेंबर रोजी ही कारवाई करून संबंधितांविरोधात panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यासोबतच सातपूर कॉलनी परिसरात देखील एका व्यावसायिकाकडून प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पंचवटीतील पेठ रोडवरील बाळकृष्ण निवास या गोदामामध्ये गुटखा असल्याची गोपनीय माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या पथकाला प्राप्त झालेली होती. सह आयुक्त संजय नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांनी दुचाकीच्या सहाय्यानं गोडाऊनच्या खिडकीतून आतमध्ये डोकावत गुटखा असल्याची खात्री केली आणि 11 लाख रुपयांचा अवैध गुटखा या कारवाईत जप्त करण्यात आलेला आहे.
आज सकाळी आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती की पेठ रोडला बाळकृष्ण निवासमध्ये एक चोरून प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवून ठेवले, विक्रीसाठी साठवले अशी बातमी मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आणि नंतर लोकल चौकशी केली आणि लोक आपले जे Nashik road police station, Panchvati police स्टेशनच्या मदतीने आम्ही या ठिकाणी धाड घातली, कारवाई केली.
Panchvati.
साधारणतः 8-9 लाखाच्या आसपास माल प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवलेले आढळले. काउंटिंग सुरू आहे आणि पुढील तपास आम्ही panchvati पोलीस स्टेशनला देत आहे. पुढचा तपास पोलीस करणार.
मुद्देमालामध्ये कुठल्या कुठल्या प्रतिबंधक वस्तूंचा?
विमल पान मसाला आहे, हिरा आहे, असे म्हणजे राजनिवास आहे, हे पान मसाल्याचे विविध पदार्थ आहेत.
ठीक.
हे बँड केलं, बँड आर्टिकल आहे.
ठीक.
तर चौकशीअंती जागा मालक शिवाजी पवार यांनी हे गोदाम दिनेश अमृतकर यांना भाडेतत्वावर दिल्याचं सांगण्यात आलेलं आहे. संपर्क केला असता त्यांचा भ्रमणध्वनी बंद आढळून आलेला आहे. त्यानंतर panchvati पोलिसांच्या बंदोबस्तात आणि पंचांच्या समक्ष एफडीच्या अधिकाऱ्यांनी कुलूप तोडून आत प्रवेश करत 11 लाखाचा गुटखा जप्त केला. तसेच अन्न औषध अधिकारी PS Patil यांनी मंगळवारी सातपूर कॉलनीतील पवन कोतकर याच्या दुकानावर छापा टाकून 11,272 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करत कोतकर विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.